नमस्कार सर्वांना, rashika'smix+Masala या यूट्यूब मराठी चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आहे गुढीपाडवा आणि गुढीपाडव्याच्या विशेष दिवशी मी सकाळपासून ते दुपारपर्यंत मी काय बनवते, नैवेद्यासाठी जेवण काय बनवते किंवा सकाळचा नाश्ता काय बनवते, सगळं मी तुम्हाला दाखवते. तर आज बनवतोय साबुदाणे वडे आणि खिचडी, कारण आईंचा आज उपवास होता आणि मंगळवार असतो तर त्यांचा उपवास असतो, त्यामुळे साबुदाणे वडेसुद्धा बनवले. मिस्टरांनासुद्धा नाश्ता द्यायचा होता, त्यामुळे वडे बनवले आणि खिचडी बनवली, कारण rashika साबुदाणे वडे खात नाही आणि तिला आता खोकला पण खूप होता, त्यामुळे तेलकट तिला दिलं नाही. आणि थोडीशी खिचडी तिच्यासाठी बनवली. इथे गरमागरम मस्त वडे वडे बनवले आणि मिस्टरांनासुद्धा नाश्ता दिला आणि आईंना बाकी वडे ठेवले. त्यानंतर इथे आईंची मिस्टरांची सग पूजा झाली होती आणि त्यानंतर पूजा झाल्या पूजा झाल्यानंतर गुढी उभारली. गुढी आम्ही खिडकीच्या अशी बाहेर उभारली. अशा पद्धतीने छान अशी पूजा केली, पाट मांडला आणि नैवेद्य दाखवला. गुळाचा नैवेद्य, परत गोड खिरेचा सुद्धा नैवेद्य मी दाखवला आणि छान अशी पूजा केली. तर लागली मी नंतर दुपारच्या जेवणासाठी देवापुढे नैवेद्य दाखवायचा होता. तर नैवेद्यासाठी आता मी बटाटे इथे उकडून घेतले होते. बटाटे उकडून घेतले होते, जास्त उकडलेले, कारण रॉनीलासुद्धा बटाटे खूप आवडतात, तर त्यालाही थोडेसे बटाटे सकाळी दिले खाण्यासाठी. आणि त्यानंतर बटाट्याचे दोन प्रकार बनवले. एक बटाट्याची भाजी, सुकी भाजी बनवली आणि एक पातळ भाजी बनवली, जी आपण पुरी भाजीबरोबर जी मसालेवाली भाजी खातो पातळ, त्या पद्धतीने बनवली, कारण ती पुरीबरोबर खूप छान लागते. आणि पुरी म्हटलं तर सुकी पिवळी भाजी तर पाहिजेच, येल्लो जी भाजी असते ती तीसुद्धा बनवली. तर इथे मी बटाट्याचा पातळ रसा बनवते आणि आज पुरी खीर अशा पद्धतीने मी बनवत होते आज सगळं जेवण. आणि इथे मी जिरं टाकलं, लाल मिरची टाकली, हिरवी मिरची टाकली आणि कढीपत्ता टाकला, कांदा हे छान असं फ्राय करून घेतलं. आणि त्यानंतर टोमॅटो टाकला. टोमॅटोसुद्धा चांगला फ्राय करून घेतला आणि छान फ्राय झाल्यानंतर सॉफ्ट झालं कांदा टोमॅटो. त्यानंतर यात मालवणी मसाला, हळद आणि धना पावडर टाकली. एकदम सिंपल पद्धतीत बनवते, एकदम जास्त काही मसाले वगैरे टाकत नाही आहे. साध्या सोप्या पद्धतीत ही भाजी खूप छान टेस्टी लागते. लसूण टाकायचा उभा चिरून, त्याने अजून छान टेस्ट येते. मी लसूणसुद्धा टाकलेला, सॉरी. आणि त्यानंतर हे जे बटाटे होते मॅश केलेले ते बटाटे टाकून घेतले. बटाटे टाकल्यानंतर मॅश झाल्यावर पाणी टाकायचं आपल्याला आणि दहा मिनटं छान अशी उकळून घ्यायची. मी चमच्याच्या सहाय्याने सुद्धा बटाटे थोडेसे अजूनही मॅश करून घेते, म्हणजे छान असा थिकनेस येतो आणि भाजी खूप टेस्टी लागते. आणि त्यानंतर इथून कोथिंबीर साईडला मी चिरून घेते. वरतून आता मी कोथिंबीर टाकते. एकदम साधी बनवली तरी खूप मस्त लागते ही. यात मी काही एक्स्ट्रा मसाले नाही टाकलेत, चवीनुसार मीठ टाकलं आणि आता ही मी छान अशी दहा मिनटं तरी उकळून घेणार. अजून थोडंसं पाणी ॲड करते, कारण उकळल्यानंतर ती छान अशी थिक होते, तर थोडंसं पाणी त्याला लागतं. आता ही मी उकळवून घेणार चांगली. इथे भाजी उकळते तर तिथे साईडला भाज बाजूला आता ती भाजी उकळायला ठेवते आणि दुसरी जी येल्लो भाजी आपल्याला बनवायची तिला फोडणी द्यायची. इथे rashika बसलेली बाजूला, कारण मी बनवायला घेतलं की तिला बाजूला बसायला आवडतं, सगळ्या गोष्टी या बघायला आवडतात, त्यामुळे ती बाजूला बसते, माझ्याशी गप्पा मारत आमचं हे चाललेलं असतो. माझा स्वयंपाक होतो आणि तिच्या छोट्या मोठ्या गोष्टी चालू असतात. आणि त्यानंतर इथे मी राई, कढीपत्ता, हिरवी मिरची आणि थोडी कोथिंबीर फोडणीतच टाकली आणि बटाटे टाकले बारीक चिरून. मॅश केले नाही बटाटे, बारीक तुकडे केले होते. आणि त्यानंतर चवीनुसार मीठ टाकलं आणि मिक्स केलं. मिक्स झाल्यानंतर आपली ही भाजी रेडी झाली अशा पद्धतीने. आणि इथे साईडला आपली ही पातळ भाजीसुद्धा छान उकळते. ही अजून तरी पाच दहा मिनटं उकळून द्यायची आहे. त्यानंतर बा एक भाजी ती येल्लोवाली भाजी झाली होती. त्यानंतर इथे मी ठेवला भात. तांदूळ स्वच्छ धुवून घेतले आणि भात साईडला करायला घेतला. भात दुसरीकडे शिजायला ठेवला आणि लगेच मी पुऱ्या तळायला घेतल्या. म्हणलं एकाच वेळी सगळं होऊन जाईल.
त्यानंतर इथे तेल गरम करायला ठेवलं आणि तिच्या आपल्या माझ्याबरोबर गप्पा चाललेल्याच होत्या. गप्पा ऐकता ऐकता मी ते पुऱ्या बनवायला घेत होती. आणि मी पुऱ्या गोल बनवत नाही आहे, कारण जर जास्त घाई असेल कामाची किंवा जास्त स्वयंपाकाचं सगळं कामं असतील तर मी काय करते, गोल चपाती एक लाटून घेते आणि पिझ्झा कटरने असे चार भाग करून घेते ट्रायंगल शेपमध्ये आणि त्यानंतर हे एक एक फ्राय करून घेते. याने काय होतं, पुऱ्या छान अशा टम्म फुगल्यासुद्धा जातात. तर अशा पद्धतीने ह्या पुऱ्या मी एक एक करून अशा तळून घेते. याने काय होतं, वेळसुद्धा वाचतो आणि पटापट ह्या पुऱ्या रेडी होतात. तर सग या पद्धतीने सगळं करता करता सगळा स्वयंपाक पूर्ण रेडी होतो. आणि असं ताट या पद्धतीने सर्व केलेलं आहे मी. पुरी, भात, बटाट्याची रसाभाजी, सुकी भाजी, खीर, पापड. आणि तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय सर्वांना.